नमस्कार मित्रांनो, कसं काय तुमच्या भावाच्या न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गणपती बाप्पा कमिंग सून बॅनर बनवला आहे. जर तुम्हाला हा बॅनर कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायचा आहे आणि चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच व नवीन आला असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले जे काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपल्याला भेटून जातील. आणि मित्रांनो, तुम्हाला पी एच डी किंवा P L P file download करायची असेल तर आपल्या व्हिडिओला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल तुम्हाला एक स्टेपमध्ये. आणि पासवर्ड आपण बोलून सांगत असतो, त्यामुळे कुणीही पासवर्डविषयी कमेंट करू नका. पासवर्ड घेतल्यानंतर आपले दोन्ही फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे आहे तुम्हाला. एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर आपलं जे काही फोल्डर बनवलं आहे त्या फोल्डरमध्ये तुम्हाला भेटून जातील फाईल. आणि जर फाईल डाउनलोड करण्यास किंवा एक्स्ट्रॅक्ट करण्यास तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्रामवर तुम्ही कळवायचं आहे, तिथं तुम्हाला रिप्लाय भेटून जाईल. आणि तुम्हाला जर बॅनर आवडला असेल तर बॅनर कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपण स्टार्ट करूया. आज आपण Ganpati Bappa coming soon banner बनवला आहे. हा बॅनर तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही थंबनेलवरून जसं की कळलंच असेल आजचा जो काही बॅनर आहे कशा पद्धतीने कडकमध्ये झालेला आहे. आणि तुम्हाला पी एच डी फाईलमध्ये आज मी प्रॉपर सांगणार आहे कशा पद्धतीने आपण एडिट केलेलं आहे. एडिट केल्यानंतर आपण पी एल पी फाईलमध्ये सुद्धा अशा पद्धतीनेच ॲड केलेलं आहे. पण तुम्हाला जे काही आपलं मंडळाचं नाव आहे ते तुम्हाला ते पी एच डी किंवा पी एल पी फाईलमध्ये अप्लाय करून घ्यायचं आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने डिझाईन बनवू शकता. आणि डिझाईन बनवायची असेल तुम्ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला कळेल कुठं पद्धतीने आपण काय काय इफेक्ट मारलेले आहे, कशा पद्धतीने डिझाईन बनवली आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळून जाईल. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मित्रांनो, फाईल आपलं जे काही फाईल मॅनेजर आहे ते ओपन करून घ्यायचं आहे तुम्हाला. ओपन केल्यानंतर आपण फोल्डर बनवतो. फोल्डर बनवल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पी एच डी फाईल भेटेल. फोल्डरमध्ये तुम्हाला डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने जी काही पी एच डी फाईल आहे आपली लोडिंग होईल फोटोशॉपमध्ये. फोटोशॉपमध्ये लोडिंग झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पी एच डी फाईल दिलेली आहे. पी एच डी फाईलमध्ये तुम्हाला टोटल आपण चार ग्रुप केलेले आहे आणि उर्वरित आपण पी एन जी ॲड करून दिलेले आहे. तर त्या चार ग्रुपमध्ये तुम्हाला काय काय पी एन जी ॲड केलेली आहे ते सांगतो मी. जसं की आपण बॅकग्राऊंड दोन बॅकग्राऊंड आपण घेतलेले आहे. सर्वप्रथम अशा पद्धतीने एक नंबरचं बॅकग्राऊंड आहे. त्यानंतर आपण दोन नंबर डुप्लिकेट केलेलं आहे, त्याला आपण रॅडियल ब्लर म्हणजे जो काही इफेक्ट असतो तो आपण मारलेला आहे. तो कशा पद्धतीने मारायचा, फिल्टरवर जायचं, फिल्टरवर गेल्यानंतर ब्लर, रॅडियल ब्लर अशा पद्धतीने तुम्ही इफेक्ट मारू शकता. हे तुम्हाला मी पुढं सांगतो कशा पद्धतीने आपण डबल म्हणजे जे काही आपण तुम्हाला एक नंबर आपण जसं की डिझाईन बनवणार आहे आणि तीच आपल्याला दुसरा इफेक्ट कशा पद्धतीने अप्लाय करायचा आहे ते कळून जाईल. दोन नंबरच्या ग्रुपमध्ये कमिंग सून अशा पद्धतीने तुम्हाला इरेज केलेलं आहे, साईडना ते नाव दिलेलं आहे, त्याला ओव्हरले इफेक्ट तुम्हाला द्यायचा आहे. ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर दोन नंबरची पी एन जी म्हणजे नाव दिलेलं आहे. लेन्स आपण जे काय असतो पाठीमागून गणपती बाप्पाच्या फोटोच्या पाठीमागून आपण लेन्स दिलेले आहे. लेन्स दिल्यानंतर गणपती बाप्पांच्या फोटोवर आपण इनर शॅडो इनर शॅडो मारलेली आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. इनर शॅडो व्हाईट कलर तुम्हाला ठेवायचा आहे. कलर डॉच ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. अशा पद्धतीने साईज वाढवायची आहे. साईज वाढवल्यानंतर तुमची जे काही डिझाईन आहे अशा पद्धतीने अप्लाय झाल्यासारखे दिसेल. आता आपल्याला जे काही गणपती बाप्पांचा फोटो हाईड करायचा होता, हाईड करण्यासाठी आपण एक ब्रश मारलेला आहे त्यावरून. अशा पद्धतीने ब्रश मारल्यानंतर ब्रश पी एन जी घेतलेली आहे. ब्रश पी एन जी घेतल्यानंतर तिला आपण ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे. ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर परत एक ब्रश मारला त्याच्यावरून. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण ब्रश मारलेला आहे. ब्रश मारल्यानंतर दोन नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला जे काही आपलं नाव आहे ते दिलेलं आहे. नावाला आपण टेक्स्चरसुद्धा अप्लाय करून दिलेलं आहे आणि नाव तुम्हाला एडिटसुद्धा करता येईल. फक्त डबल क्लिक करायचं नाव. डबल क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमचे जे काही नाव आहे अप्लाय होऊन जाईल. आणि जे काही आपल्याला फॉन्ट आहे, फॉन्ट कशा पद्धतीने तुम्ही डाउनलोड करू शकता, आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे तो तिथून आपले जे काही फॉन्ट आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. यानंतर आपण त्याला दोन इफेक्ट मारलेले आहे, तीन इफेक्ट मारले होते पण एक इफेक्ट आपल्याला नको होता. अशा पद्धतीने तीन नंबरचा जर इफेक्ट तुम्हाला लागत असेल अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता किंवा हाईड करू शकता. हाईड केल्यानंतर पुढच्या ग्रुपमध्ये आयोजक अशा पद्धतीने नाव दिलेलं आहे. फक्त तुम्हाला जे काही आपलं मंडळाचं नाव आहे याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. आपली जी काही डिझाईन आहे ती रेडी होईल. त्यानंतर साईडनं फॉग ब्रश मारलेला आहे, त्याला आपण रेडियल ब्लरच मारला आहे, म्हणजे सर्क्युलर टाईप तो आपल्याला दिसेल. त्यानंतर पुढच्या ग्रुपमध्ये आपण जे काही स्टेटस टाकतो ते दिलेलं आहे. स्टेटसच्या खालून आपण एक ब्रश मारलेला आहे. ब्रश मारल्यानंतर त्याच्यावर आपण नाव ॲड केलेले आहे. ॲड केल्यानंतर पुढच्या ग्रुपमध्ये तारीख टाकलेली आहे. तारीख टाकल्यानंतर नंतर अशा कॅलिग्राफी टाईपमध्ये तुम्हाला गणपती बाप्पा मोरया अशा पद्धतीने कॅलिग्राफी टाईप तुम्हाला नाव दिलेलं आहे. त्याला कलर ओव्हरले केलेले आहे. डॉच ड्रॉप शॅडो मारलेले आहे. ड्रॉप शॅडो मारल्यानंतर फायनल आपण आपला जो काही लोगो आहे तो दिलेला आहे. लोगो दिल्यानंतर अशा पद्धतीने आपली डि-, डिझाईन आहे ती रेडी होईल. तुम्ही बघू शकता आजची जी काही डिझाईन आहे अशा पद्धतीने झालेली आहे. आणि डिझाईन कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आता एक नंबर अशा पद्धतीने तुम्हाला डिझाईन भेटून जाईल. आता यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने चेंज करू शकता ते सांगतो तुम्हाला. हा बॅकग्राऊंड आपल्याला हाईड करायचा आहे. हाईड केल्यानंतर अशा पद्धतीने डिझाईन दिसेल. डिझाईन दिसल्यानंतर इथं आपण फॉग ब्रश मारलेला आहे, त्याला रेडियल ब्लर हाईड करायचा आहे. अशा पद्धतीने आपली दोन नंबरला डिझाईन रेडी होईल. तुम्ही बघू शकता म्हणजे तुम्हाला डिझाईन कशा पद्धतीने बनवायची आहे तुम्ही बघू शकता. तुम्हाला दोन्ही पद्धत सांगितली आहे. जर तुम्हाला कोणती डिझाईन योग्य वाटली तुम्ही ती बनवू शकता. जर तुम्हाला फॉग टाईपमध्ये म्हणजे अशा पद्धतीने डिझाईन बनवायची असेल तर रेडियल ब्लर आपल्याला हाईड करायचा आहे. हाईड नको असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता.
तुमच्या मनावर तुम्हाला कोणती डिझाईन बनवायची आहे. तुम्हाला दोन्ही बॅकग्राऊंड आपण दिलेले आहे, जेणेकरून आपले जी डिझाईन आहे तुम्हाला बनवायला जी काही सोपी असेल ती तुम्ही बनवू शकता. आणि पी एल पी फाईलमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला मटेरियल ॲड करून दिलेलं आहे. तुम्हाला फक्त जे काही आपलं मंडळाचं नाव आहे ते तुम्हाला अप्लाय करायचं आहे. पी एल पी फाईल आणि पी एच डी फाईल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही जे काय आपले पी एल पी फाईल किंवा P H D file download करू शकता. आणि आजचा जो काही डिझाईनचा पासवर्ड आहे तो झिरो आठ झिरो आठ वीस पंचवीस आजचा जो काही डिझाईनचा पासवर्ड आहे तुम्हाला अशा पद्धतीने अप्लाय करून घ्यायचा आहे. आता फाईल सेव्ह करण्यासाठी तुम्हाला एक्सपोर्ट ॲज ऑप्शन निवडायचा आहे. एक्सपोर्ट ॲज ऑप्शन निवडल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला एक्सपोर्ट ॲज करून घ्यायचं आहे. एक्सपोर्ट ॲज झाल्यानंतर इथं तुम्हाला फाईलला नाव द्यायचं आहे. फाईलला नाव दिल्यानंतर अशा पद्धतीने तुमची जी काही फाईल आहे ती सेव्ह होईल. फाईल सेव्ह झाल्यानंतर अशा पद्धतीने तुमची फाईल सेव्ह होईल. जर तुम्हाला पी एच डी फाईल कशा पद्धतीने सेव्ह करू शकता, shift control S, shift control S तुम्हाला शॉर्टकट करायचा आहे. शॉर्टकट केल्यानंतर इथं तुम्हाला फोल्डर आपलं पी एच डीचं निवडायचं आहे. फोल्डर पी एच डीचं निवडल्यानंतर इथं तुम्हाला फाईलला नाव द्यायचं आहे आणि एक्सपोर्ट आपली जी काही पी एच डी फाईल आहे ती तुम्ही सेव्ह करू शकता. सेव्ह केल्यानंतर अशा पद्धतीने तुमची काही पी एच डी किंवा एक्सपोर्ट ॲज तुम्ही फाईल करू शकता. आणि आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. जर डिझाईनविषयी काही प्रॉब्लेम असेल तर टेलिग्रामला तुम्ही कळवायचं आहे, तिथे तुम्हाला रिप्लाय भेटून जाईल. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा तुमच्या भावाचा चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.